राम राम मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या गावच्या पहिल्या व्हिडिओमध्ये. <laughs> मी आहे गावी आईच्या घरी. ते बघा माझ्या आईचं घर, गाडी उभी आहे ना माझी, ते माझं घर, हे माझ्या मोठ्या चुलतीचं घर आणि हे आहे माझं गाव. मी आहे दारात उभी अशी. खूप पाऊस आहे, खूप. असं वाटतंय का आले मी गावाला, कारण खूपच पाऊस आहे ना, वारं म्हणजे गार एवढं आहे, पाऊस आहे आणि मुळात म्हणजे लाईट नाही आहे. माहीत आहे, सण असून आमचे बाप्पा पण अंधारात आणि माणसं पण अंधारात, माहीत आहे का? त्यामुळं असं वाटायला लागले का आले, पण उघडेल का पाऊस? पाऊस उघडला तर जरा वाईच नाचायला गावं नाही ना, नाचायला भेटेल. उद्या गणपती जाणार, जरा वाईच, नाहीतर काय ना गावी येऊन काय फायदाच नाही असं वाटायला लागलंय, है नाही? कसं आहे मग त्या का वरती डोंगर, इकडं डोंगर, तिकडं डोंगर, सगळं जंगल जंगल आहे आणि मध्ये आहे आमचं गाव. पूर्वी आमची सगळी घरं मातीची होती, आता सिमेंटमध्ये आहेत. पण पूर्वी घरं जरी मातीची असली तरी माणसं खूप म्हणजे मायेची होती, प्रेमाची होती आणि खूप सारी माणसं होती. या गलीत माणसं माहीत नव्हती तर, आहे की नाही? ह्या नळावर नळावर पाणी भरताना रोज भांडण व्हायचं, रोज. आता भांडायला माणसं नाही, सगळी गेली गाव सोडून कामासाठी, कमवायसाठी, म्हणजे हे नाही रोजगारासाठी. इकडं काम नाही ना माणसांना काही, त्यामुळं सगळी मुंबई, सातारा, पुणे अशी गावोगावी जाऊन राहायला लागली ती. त्यामुळं गावात आता घरं आहेत पण माणसं नाही आहेत, अशी अवस्था झालेली आहे. आणि कशाला राहतील ना, म्हणजे सुविधा नाही काहीच इकडं. लाईट कधी असते कधी नाही आणि काहीच नाही ना, म्हणजे आहे नाही. शाळा आमच्या गावात चौथी आहे फक्त, चौथी. मग त्यानंतर पोरांसाठी, मुलांसाठी म्हणजे त्यांच्या शाळेसाठी बाहेर पडावं लागतं. आम्हाला नाही मिळाली, पण आताचं तसं नाही ना. आम्हाला कळतंय की शिक्षणाचं महत्त्व. तेव्हा आम्ही पण थोडीशी हातपाय मारला असतं तर आमचं पण काहीतरी भलं झालं असतं, आहे ना. <laughs>